बीडमध्ये अतिवृष्टी झाली आणि होत्याचं नव्हतं झालं. हातातोंडाशी आलेला घास गेला, आता जगावं कसं असा प्रश्न बीडमधले शेतकरी विचारतायत. इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
जे उरले सुरलेलं पीक आहे तेच पीक कसं तरी वाचवण्याचा प्रयत्न हा शेतकऱ्यांकडून केला जातोय. सध्या मी एका सोयाबीनच्या शेतामध्ये उभा आहे. हे soybean जर पाहिलं तर अक्षरशः पूर्णपणे काळवंडलेलं दिसून येतंय आणि जे शे उरलेलं soybean आहे तेच काढण्याचा प्रयत्न इथल्या महिला शेतकऱ्यांकडून होतोय. नेमका पाऊस कसा होता, आता या सोयाबीनचा नेमका उपयोग काय? मावशी, काय झालं बरं नेमकं पाऊस कसा झाला होता, काय झालं, कसं झालं?
काय होईना, ओली लई पाऊस झाला ना तर सारा ही गेलं ना ह्याच्यात कापूस. आता मग काय कसलं तरी उत्सक राहिलेलं काढावं लागन का नाही आम्हाला? हो, मग आता उघाड आहे दोन दिवस म्हणून म्हणलं काढून घ्यावा. आता काय देतंय का नाही सरकार आम्हाला काही? हो,
आता त्याचा काय उपयोग होईल?
आता काय उपयोग नाही होईन, पण आम्हाला वाटतंय ना काहीतरी उलसक तरी होईन ना काहीतरी. आम आमची आशा शेतकऱ्याची कशी तरी उलशिक आशा पाहिजे ना आम्हाला. काय करा आता, मराव का?
ह्याला खर्च काय पाच पंचवीस पंचवीस तीस तीस हजार खर्च आला दोन एकरला. मग आता हे शे- खर्च बी निघतोय का नाही निघतोय? हा, कमीत कमी अर्धा तरी शेतकऱ्यांनी दिला, शेतक सरकारने दिलं तर आम्हाला अर्धा तरी म्हणायचं कसं तरी त्याच्यातच समाधान. मग काय दुसरं?
बरं, हे क्षेत्र नेमकं किती आहे आणि या क्षेत्रातून soybean किती झालं असतं तुम्हाला?
हे सो ह्याच्यातून soybean आम्हाला मग चाळीस चाळीस हजाराची soybean होती एक एक एकर मध्ये, ऐंशी हजाराची होती. ते यंदा वीस वीस हजाराची बी होणार नाही, अर्ध्याला अर्ध सुद्धा होतंय का नाही?
म्हणजे अर्ध्याला अर्ध. आणि जे उरले सुरलेलं पीक आहे तेच वाचवण्याचा प्रयत्न या इथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केला जातोय. मायबाप सरकारने या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि काही का हो असेना अशी मदत द्यावी अशी याचना जी आहे ती इथले शेतकरी करताना दिसून येतात. सहकारी pramod joshi यांच्यासह vikas mane, abp.